उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis शिर्डीमध्ये सध्या बोलतात, आपण थेट जाऊया तिकडे.
आणि ज्यावेळी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा प्रतिसाद आमच्या बहिणी आम्हाला देतात त्यावेळेस खूप मनापासून आनंद वाटतो. खरं म्हणजे आम्हाला खूप गोष्टी अजून करायच्या आहेत, जेवढ्या जास्तीत जास्त गोष्टी आम्ही करू शकू तेवढा आमचा प्रयत्न असणार आहे. कारण विकसित भारताकरता आणि विकसित महाराष्ट्राकरता आपल्याला आमच्या महिलांचा विकास हा सर्वात महत्त्वाचा आहे. याला काही कालावधी निश्चितपणे लागेल, पण राज्य सरकारने त्या दिशेनं एक दृढ पाऊल उचललेलं आहे.
दुसरीकडे विरोधकांच्या चेहऱ्यावरचं दुःख बघून आणि त्यांच्या टीका ऐकून कसं वाटतं हे सगळ्या?
नाही, मला त्यांच्या टीका ऐकल्यानंतर अतिशय वाईट वाटतं. बघा, कधीही राजकारणामध्ये एखाद्याने विकासाची एखादी रेषा उमटवली तर त्यापेक्षा मोठी रेषा उमटवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. दुसऱ्याची रेषा पुसण्याचा प्रयत्न हा एक प्रकारे जनतेशी द्रोह आहे. त्यामुळे माझी विनंती आहे, रोज न्यायालयात जा, ही योजना कशी थांबवता येईल याचे प्रयत्न करा, आम्ही निवडून आलो तर योजना थांबवून टाकू असं म्हणणं, या सगळ्या गोष्टी त्यांनी बंद केल्या पाहिजे.
एका महिलेने एका महिलेने आज तुमच्या कार्यालयावरती हल्ला
मंत्रालयामध्ये आज मंत्रालय परिसरामध्ये आज एका
एक महिलेने तोडफोड करण्याचा प्रयत्न केला,
केला, कुठेतरी तोडफोड केली, काय त्यामागे वाटतंय तुम्हाला?
ही ही मी माहिती घेतली, आजची घटना नाही आहे, ही कालची घटना आहे.
अज्ञात महिला होती.
त्या महिलेचं काय म्हणणं होतं, तिने कशाकरता ते केलं, हे निश्चितपणे आम्ही समजून घेऊ. एखाद्या उद्विग्नतेनं तिने ते केलं का, काही तिची व्यथा आहे का, हे निश्चितपणे आम्ही समजून घेऊ. ती व्यथा दूर करण्याचा प्रयत्न करू.
लाडक्या लाडक्या बहिणीचा राग आहे असं विरोधक म्हणतात.
मात्र विरोधक मात्र विरोधक म्हणतायत की लाडक्या बहिणीचा राग अनावर झाला, अशी टीका विरोधक करतायत.
का विरोधक जे आहेत ना, इतके निराश आहेत, हताश आहेत, त्यांच्याकडे मुद्दे देखील उरलेले नाहीत. त्याच्यामुळे आता खरं म्हणजे मला जर टीका करायची असेल तर अनेक गोष्टी मी सांगू शकतो की त्यांच्या काळामध्ये किंवा त्यांच्यासोबत काय काय झालेलं आहे, पण कोणी खालच्या स्तरावर उतरलं म्हणून माझ्यासारख्याने थोडी उतरायचं असतं. एखादी आपली बहीण चिडली असेल, काही तिची व्यथा असेल तर ती आपण समजून घेऊ. कोणी जाणीवपूर्वक पाठवलं असेल तर ते देखील समजून घेऊ. काही त्याच्या मागे वेगळं असेल तेही समजून घेऊ. जे काय असेल, आता माझं म्हणणं एवढंच आहे की ही जी कुठली महिला आली होती या महिलेची व्यथा आम्ही समजून घेऊ.
मात्र गृहमंत्र्यांचं कार्यालय सुरक्षित नसेल गृहमंत्र्यांचं कार्यालय सुरक्षित नसेल तर लाडक्या बहिणींची योजने योजनेवर न बोलले.
भाजपने भाजपने
अरे बाबा, यांच्या काळामध्ये मुख्यमंत्र्याच्या कार्यालयात येऊन लोकांनी स्वतःच्या अंगावर रॉकेल ओतून घेतलं. शेवटी आपल्या मंत्रालयामध्ये आपण सगळ्यांना एंट्री देतो, कुठली अडवणूक आपल्या मंत्रालयामध्ये नाही. अशा परिस्थितीमध्ये कधी लोक पहिल्या मजल्यावरून जाळीवर उडी मारतात, कधी लोक त्या ठिकाणी रोष प्रकट करतात. याचा अर्थ ते काही आपले विरोधक आहे असं नाही आहे, त्यांच्या काही अडचणी असतात, त्या दूर करण्याचा आपण प्रयत्न करतो. उद्या सुरक्षेच्या नावाखाली आपण जर मंत्रालयाचे दरवाजे बंद केले, हा हे ठीक आहे की ज्यावेळेस थ्रेट असते, आपल्याला क्रेडिबल एखादा त्या ठिकाणी इनपुट मिळालेला असतो, त्यावेळी आपण त्याच्यावर जास्तीत जास्त सुरक्षा ठेवतो.
भाजपमध्ये अनेक दौ- भाजपचे विदर्भामध्ये अनेक दौरे झाले, आता Mumbai लक्ष आहे का? कारण Mumbai मध्ये आता अनेक.